शांतता बैठकीच्या गोंधळानंतर आज अखेर शिवजयंतीच्या वादावर पडदा, सर्व वाद मिटले, प्रशासन यशस्वी. तर चार वाजता शिंदे गटाला आणि सहा वाजता ठाकरे गटाला मिळाली मिरवणुकीची परवानगी. माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी दिली माहिती. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संगमनेर शहरात दोन गटामध्ये काही दिवसापासून वादविवाद सुरू होता. अगदी टोकाच्या भूमिकेवर गेलेल्या गटबाजांना प्रशासकीय अधिकारी यांनी आज प्रांत कार्यालय येथील सभागृहात बोलवलेल्या शांतता बैठकीत चांगलेच शांत करत अखेर वाद मिटता केला आहे. यावर्षी शिवजयंती मिरवणुकीसाठी चार वाजता शिंदे गटाला परवानगी मिळाली असून सहा वाजता हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे गटाला परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती ठाकरे गटाचे माजी शिवसेना शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी दिली आहे. सदर बैठकीला प्रशासकीय प्रांत अधिकारी शैलेश शिंगे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, नायब तहसीलदार सुभाष कदम, संगमनेर नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अमजद पठाण, विद्युत मंडळाचे शिंदेसह मोठ्या प्रमाणात विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवभक्त उपस्थित होते. सदर बैठकीदरम्यान काही वेळ गोंधळ उडाला होता, मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा कायदेशीर दम देत सर्व काही शांत करत सदर बैठकीत यावर्षी आणि पुढील वर्षाचा देखील तोडगा काढत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे गटाला चार वाजता परवानगी देण्याचे ठरले असून शिंदे गटाला सहा वाजताची परवानगी देणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे अशी तडजोड होऊन अखेर मिरवणुकीचा वाद देखील मिटला असल्याने ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळ, शिवजयंती उत्सव युवक समिती व संगमनेर शिवजन्मोत्सव सत्यजित दादा मित्रमंडळ एकत्र मिरवणूक काढणार असल्याचे सांगत सर्व पक्षीय शिवभक्तांनी समाविष्ट व्हावे असे आवाहन देखील केले आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
त्यामध्ये शांतता समिती सदस्यांची जबाबदारी हे असते की त्यांनी पुढे येऊन हा वाद कसा निवडेल याच्याकडे बघायचं असतं, ना की तो वाद कसा वाढेल. त्यामुळे ते बसला तर ते जबाबदारी म्हणून तुम्ही बसायला पाहिजे. काहीतरी उगाच गोंधळ घालायचा, काहीतरी वाद करायचे, हा बिलकुल उद्देश या समितीचा नसतो. ही कुठल्याही स्वरूपाची राजकीय समिती नसते. इथे येताना आपले राजकीय अजेंडा बाजूला ठेवून यायचं असतं. एकच उद्देश फक्त की शांतता राखण्यासाठी आपण या कमिटीमध्ये बसलेलो आहे. आता सरळ इथे यायचं नाही.
बरोबर आहे. ह्याच्यामध्ये वकील लोक असतात, डॉक्टर लोक असतात, फक्त फक्त राजकीय लोक नसतात त्याच्यामध्ये, जे बिगर राजकीय स्वरूपाची कमिटी असते. आणि ह्याच्यामध्ये काही वेळा आपण जे गोंधळ करणारे आहेत त्यांना सुद्धा समाविष्ट करून घेतो. म्हणजे काही वेळा असं असतं ना, वर्गातला एखादा खोडकर मुलगा असतो, त्यांना आपण मॉनिटर बनवतो, त्याप्रमाणे अशा सदस्यांना पण आपण सामील करून घेतो. त्याची पण मग ती जबाबदारी वाढते की आपण काय ते गोंधळ करायचा नाहीये आणि या आपण गावाच्या शांततेसाठी प्रयत्न करायचे आहे. आता यापूर्वी पण तुम्ही आता बरेचसे आता नवीन इथे लोक आहेत, काही जुने जाणते सुद्धा लोक आहेत, त्यांना माहिती आहे की यापूर्वी काय झालेलं आहे, कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर कसे त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले आहेत आणि मग कसे लोकांचे करिअर बर्बाद झाले, कसे कोर्ट कचेऱ्या करायला लागल्या, हे सगळं तुम्ही इतिहास पण तुम्हाला माहिती असेलच, तर जाणून पण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि पद समजा आपल्याला मिळायला एखादं राजकीय, तर जबाबदारी पण आपण खांद्यावर घेतली पाहिजे की त्या पदाला आपण न्याय देऊ शकू. तर एवढंच सांगणं आहे की आता बरेचसे याच्यामध्ये ज्यांची नावं नाही ते सुद्धा लोक इथे आलेले आहेत, तरी पण आपण काय त्याला नाही म्हटलेलं नाही, कारण की समजा स्वतःच्या इच्छेने आले शांतता कमिटी सदस्य म्हणून तर काय हरकत नाही. नवीन याच्यात तरुण लोक सुद्धा आहेत, तर तरुणांचं रक्त आता सहसहज असतं, आल्याला लगेच कार्य करायची वृत्ती असते. तेच जरा शांतता समितीमध्ये जे सिनियर सदस्य असतात त्यांची भूमिका जरा वेगळी असते, कारण की त्यांनी जग बघितलेले असतं, पावसाळे जास्त बघितलेले असतात. आता पण इतका प्रत्यय आला आपल्याला, जे सिनियर लोक होते ते सांभाळायचा प्रयत्न करत होते, तरुण लोक होते ते भांडायला जात होते. तर असं काय होणं अपेक्षित नाहीये, कारण की प्रशासन म्हणून आमची पण एक जबाबदारी आहे ना. आम्ही किती वेळा आता राजकीय लोकांचे मन धरण्यात बसायच्या, आम्हाला पण काही लिमिटेशन आहे, आम्हाला पण कायदा सुव्यवस्था सांभाळणे आमची प्रायोरिटी आहे. संगमनेरमध्ये काय झालं की बाकीकडे न्यूज झाले आम्हाला विचारणार होते. त्यामुळे या दृष्टीने आमचा समजा आमच्या समोर काय होत असेल तर आम्ही काय ते बघत बसणार नाही, हात जोडून हात धरून. त्या पुढे आम्हाला काहीतरी कारवाई आम्हाला करायला लागेल, ते कुठल्याही गटात आता असो. याबद्दल सगळ्यांनी क्लॅरिटी बाळगायची आहे, उगाच काही गैरसमज करून घ्यायचा नाहीये. दुसरं म्हणजे याचा जो निर्णय आहे तो प्रशासनाने ऑलरेडी घेतलेला आहे. प्रांत साहेबांनी स्वतः आम्ही सगळे सदस्य आपले जे काही प्रशासनातले जे अधिकारी आहेत तो तुम्हाला लेखी निर्णय कळवत आहे, कळवण्यात येईल. दुसरं म्हणजे मिरवणुकीचं आहे, तुम्ही मिरवणूक काढताय, आता हे सगळ्या सगळ्या महत्वाच्या मिरवणूक आहेत आणि एकदम आपल्या जवळजवळ सगळ्या आहेत, काही या महिन्यामध्ये आहेत, काही पुढच्या महिन्यामध्ये आहेत. तर फक्त ह्याच्यामध्ये एवढंच आहे की मिरवणुकांची आपण मिटिंग ह्याच उद्देशाने घेतोय की त्याच्यामध्ये काय आहे की ते जेव्हा गर्दी जमते तर त्या गर्दीचं जे चलनवलन आहे ते अतिशय व्यवस्थित झालं पाहिजे. गर्दीमध्ये काय असतं, काही वेळा भांडणं व्हायची शक्यता असते, काही वेळा चेंगराचेंगरी सुद्धा होऊ शकते, एखादी गडबड झाली काय झाली, साधं उदाहरण आहे, साधं एखादा काहीतरी एखादा प्राणी जरी मिरवणुकीमध्ये घुसला, हा त्याच्यावरनं पण अशी पळापळ होऊन काहीतरी एकमेकांवर पडले, चेंगराचेंगरी होणे असे प्रसंग यापूर्वी घडलेले आहेत. त्यामुळे मिरवणूक अतिशय ते शिस्तबद्ध पद्धतीने निघण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त असतोच, पण त्याच्यामध्ये आपले स्वयंसेवक सुद्धा आपण ठेवा. म्हणजे आपल्याच आता प्रत्येकाच्या आपले काही ठराविक भागामध्ये मिळून काही म्हणजे बँड, ब्रास बँड असतं, काही ते ढोल ताशा पथक असतं, त्या पथकामागे ठराविक गर्दी असते. त्या गर्दीवर लक्ष ठेवायला, कंट्रोल ठेवायला आपल्याला स्वयंसेवक आपण ठेवले पाहिजे, त्यांना आपण बिल्ले दिले पाहिजे, जेणेकरून त्या लोकांवर लक्ष ठेवता येईल. आणि ते बिल्ले अशा लोकांना दिले पाहिजे की त्यांचे लोक ऐकतात. आता तुम्ही असा कोण नवखा ज्याला कोण ओळखत नाही काय नाही त्याला बिल्ला दिलाय, तोच वादाला कारणीभूत ठरतो की हा कोण आम्हाला सांगणारा. तर कोणतरी ज्याचं ऐकतात, ज्याची लिडरशिप आहे, बरोबर, अशा यांना आपण ते स्वयंसेवक म्हणून ठेवलं पाहिजे, जेणेकरून ते काही सूचना आमच्या त्या लगेच दहा लोकांना आम्ही सांगण्यापेक्षा आम्ही एकाला सांगितलं तर तो दहा लोकांना सांगू शकतो त्याच्या ओळखीच्या. त्यामुळे प्रभावीपणे ती सूचनेची अंमलबजावणी होते. कारण की मिरवणूकमध्ये काय असतं, मिरवणूक एक टोक ते दुसरं टोक असे भरपूर लांबते आणि ते फिरण्यामध्ये आम्हाला इकडून तिकडे जाण्यामध्ये आमचा भरपूर वेळ खर्च होतो. समजा तिकडे काय सूचना द्यायची समजा मागचं, तर पुढचे आम्हाला भरपूर फिरायला लागतं, त्यामध्ये वेळ जातो, गर्दीतनं वाट काढत जायला लागतं. त्यामुळे त्या स्वयंसेवकांचे आम्हाला नंबर देऊन ठेवा, आम्ही काय असेल तर त्यांना आमच्या जागेवर आम्ही त्यांना फोन करू की बाबा असं असं आहे, इकडनं पटकन पुढे काढायची गरज आहे, पुढे गर्दी झालेली आहे, ठराविक भाग निमवत आहे, इथनं मिरवणूक लवकर काढून घ्या इथे. त्यामुळे अशा प्रकारची सूचना देण्याचे ते स्वयंसेवक तुम्ही ठेवायला पाहिजे. दुसरं म्हणजे जो वेळ आहे, तर यावेळी काय आहे, मल्टिपल लोकांनी अर्ज केलेले आहेत, आम्ही निर्णय तर सगळ्यांना परवानगी देण्याचा घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जी वेळ दिली जाईल त्या वेळेमध्ये निवडणूक आपलं मिरवणूक सुरू होणं अपेक्षित आहे. आणि ते ठराविक वेळेला तुम्हाला त्या त्या ठिकाणी पोहोचायचं आहे, तेवढा निवडणुकीचा तुमचा वेळ तुम्ही कायम ठेवायचा आहे. या सगळ्यांना कॉमन सूचना आहे. तुम्हाला जो दिला जाईल त्यात तुम्ही पुढे जाणं अपेक्षितच आहे. त्यात कोणी वाद घालायचा नाही की असं झालं तसं झालं, असं आमचं एवढं हे बाकी आहे, गर्दी अजून आलेली नाहीये, लोक आलेली नाहीये, किंवा दुसरं काय आहे, तांत्रिक प्रॉब्लेम आहे, अशा प्रकारचं कुठलंही काही तुम्ही कारण सांगायचं नाहीये. तर तुम्हाला ज्या सूचना दिल्या जातील त्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे झाली पाहिजे. त्याच्या मागचा हेतू एवढाच आहे की अजून शिवरायांचा उत्सव आहे, काय राजकीय कुठला हे करायचा उत्सव नाहीये. ह्याच्या मागच्या ज्या भावना सगळ्यांच्या समान आहेत त्याबद्दल कोणाचं दुमत नाहीये की सगळ्यांना शिवाजी महाराजांची जी आपली जयंती आहे ती साजरी करायची आहे, त्यामागचा त्यांचा विचारांचा जागर करायचा आहे, तरुणांपुढे जो काही आदर्श आहे तो घालून द्यायचा आहे. पण त्याला काही वेगळं स्वरूप लागलं तर मग ते शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा केल्यासारखं होईल, हे लक्षात घ्या.